आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आमदार श्री विश्वनाथ दादा भोईर यांच्या आमदार विकास निधितून आणि शिवसेना युवासेना उपशहर प्रमुख मेघन मधुकर सलपी यांच्या पाठपुराव्यातून वार्ड क्रमांक पस्तीस कल्याण भोईवाडा येथे अंतर्गत ड्रेनेज लाईन आणि रस्ते काँक्रिटीकरण या कामाचे भव्य भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी आमदार श्री विश्वनाथ दादा भोईर तसेच कल्याण शहर उपशहर प्रमुख मोहनदादा उगले, नगरसेवक जयवंतदादा बोहीर, युवासेना सहसचिव महाराष्ट्र राज्य प्रतीक पेनकर, भोईकोळी ज्ञाती समाजाचे अध्यक्ष भरत अनंत भोपी, उपाध्यक्ष ललित गुडदे, खजिनदार देवेंद्र गुडदे, समाजसेवक दिनेश पांडुरंग पाटील, माजी अध्यक्ष गणेश गुडदे, कल्याण भोईवाडा महिला मंडळ अध्यक्ष सुवर्णा प्रकाश कुंभारे, उपाध्यक्ष माधुरी अशोक गुडदे, तसेच कल्याण भोईवाडा महिला बचत गट अध्यक्ष दर्शनी मेघन सलपी, उपाध्यक्ष भारती हेमंत कुंभारे, खजिनदार प्रियंका रोहन गुडदे आदी मान्यवर उपस्थित होते. आणि त्यात सर्व भोईवाड्यातील महिला भगिनींनी आमदार विश्वनाथ दादा भोईर यांच्याकडे पाणी पुरवठा कमी येत असल्याने आपली समस्या सांगितली. या समस्या लक्षात घेता त्वरित संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क केला आणि त्यात पाणी पुरवठा पुरेसा येण्यासाठी पाठपुरावा केला. जर ही समस्या तत्काळ सोडवण्यात आली नाही तर शिवसेना स्टाईलने आम्ही त्यांना दाखवू, असं वक्तव्य आमदार विश्वनाथ दादा यांनी सांगितलंय.
आणि काही दोन दिवसापासून कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये जवळजवळ एकोणीस करोडच्या कामांचं भूमिपूजन चालू आहे. उद्यासुद्धा ते भूमिपूजन आहे. आणि कल्याण पश्चिम भागामध्ये ज्या मूलभूत सोयीसुविधा आहेत आणि जिथे लोकांना आवश्यक आहे तिथे आपण त्या निधीचं वाटप केलेलं आहे. शंभर टक्के आपण कामं करू शकत नाही, परंतु कमीत कमी लोकांच्या ज्या समस्या आहेत किंवा लोकांना ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आपण करतो आहे. आणि त्याच उद्देशाने आज इथे भोईवाडा इथे सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि ड्रेनेज लाईन याच्यासाठी पंचवीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्याचं आज इथे भूमिपूजन झालेलं आहे.
आता काही महिलांची अ, पाणी समस्या तक्रार होती, ते आपण आज अधिकारीला विचारलेलं आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, त्यांची पाण्याची तक्रार काय आहे ते आता उद्या एक्झिक्युटिव्ह इथे येतील आणि ते पूर्ण पाहणी करतील. त्याच्यानंतर ते काय सांगतात, कारण मला आता समजलं की पाण्याची लाईन बऱ्याच वेळा टाकून झालेली आहे, मग पाणी नाही, दुसऱ्या कुठल्या लाईनवरती डायव्हर्ट करता येईल का किंवा काय करता येईल त्यांच्यासाठी? कारण पाण्याशिवाय लोकं राहणार कशी काय? जर पाणीच नसलं तर मग ते कसं जगणार ती लोकं? आणि शेवटी महिलांचा एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ना तो, तो सोडवण्यासाठी मग आम्ही आमच्या पद्धतीने पण काय पण करू, मग शिवसेना स्टाईलने काहीही करणार आम्ही, पण तो प्रश्न यांचा सोडवणार शंभर टक्के.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.